कोणी बोलू नका रे, शांत बसा.
आता नीट ऐकून घ्या आपले सगळे प्रश्न, त्याचे क्लेरिफिकेशन होईल.
इकडं बघा, तुम्ही कोणीच वायबल होऊ नका. कुणी काही म्हणलं तर देणारे आम्ही आहेत, आम्ही कॉन्फिडन्स नाही द्यायला. तुम्ही का काळजी करता? विषय चिंता करायचा नाही हो. खरंच तुम्हाला सांगतो, तुम्ही आज घाबरू नका. पैसे तुमचे तुम्हाला द्यायला आम्ही रेडी आहेत, त्याच्याबद्दल काहीच काळजी करू नका. मग तुम्ही म्हणता ते म्हणते पंधरा दिवस एक महिना तारीख टाकून, त्यांचा विषय वेगळा आहे की लोकांनी गर्दी करू नये म्हणून. पण तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला एवढे दिवस सुद्धा वाट बघायची गरज नाही हो, म्हणजे गरजच नाहीये. पैसे आले तुम्ही का काळजी करता? पैसे नसते आले तर मी तुमच्या समोर आलोच नसतो. मला काय करायचं तुमच्या समोर यायची? मी माझा भिवून तिकडेच पळत बसलो असतो कुठतरी, कशाला समोर आलो असतो? का तुम्ही हे तर लक्षात घ्या ना, एवढी तर एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, जर मला द्यायचे नसते तर मी तुमच्या समोर आलोच नसतो. कशाला आलो असतो? अरे मी माझा एक माणूस भेतो स्वतःला, स्वतःच्या माराला भेतो, सगळ्याला भेतो. तुम्ही आम्ही माणसं आहेत, मी पण माणूस आहे ना, मी भेलो नसतो का? जर मला द्यायचे नसते तर शंभर टक्के भेलो असतो, मी तुमच्या समोर आलोच नसतो. कशाला आलो असतो? आता हे अमोल सर आहेत, कालच्या मिटिंगला इथं होते. आणि त्याच्या अगोदर त्यांची एकशे छप्पन तीनची केस चालू आहे, शंभर वेळ त्यांचे फोन चालू आहे, शंभर वेळ मॅडमला बोलतेत. आम्ही म्हणतो कोण अमोल आहे काही कळना, पण इथं आल्यानंतर एकदम सोफिस्टिकेटेड बोलतोय. काय पाहिजे आम्हाला ह्याच्यापेक्षा वेगळं सहकार्य काय पाहिजे? म्हणजे हे खरं आहे हो, माणसाजवळ गेल्याशिवाय माणूस कळत नाही. तुम्ही जोपर्यंत माझ्याजवळ येणार नाही तोपर्यंत तुम्हाला कॉन्फिडन्स कसा येणार आहे? शक्यच नाहीये. मी लांबून त्या व्हिडिओ कॉलवर बोलला तरी तुम्ही म्हणता काय आले आता समोर बघायचंच नको, हे असं होतंय. मग त्यामुळे आम्हाला शिष्टमंडळ मिळाले, चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी पण, आणि तुमच्यासाठी सुद्धा चांगली गोष्ट आहे. म्हणजे व्हायबल होऊ नका, तुमचे पैसे तुम्हाला मिळणार. मला साहेबांनी सांगितलं, मला वाईट वाटलं, त्यांचे वडील माझे वडील आहेत, पण मी साहेबाला सांगतो, साहेब मी जाणून बुजून नाही केलं, शंभर टक्के नाही केलं. ही गोष्ट झाली व्हायलाच नाही पाहिजे होती कुटे ग्रुपवर, कारण कुटे ग्रुपनं आजपर्यंत सगळ्यासाठी काम केले. जर कुटे ग्रुपच्या मॅनेजमेंटनी स्वतःसाठी काम केलं असतं तर अख्ख्या महाराष्ट्राने येऊन बहुजन समाजावरून आमच्यावर हल्लाच केला असता, कारण आम्ही एवढ्या लाईफ लाईफ लाईफमध्ये जगत असलो तर. शक्य नाही साहेब, शक्यच नाही. पण ही गोष्ट आम्हाला कितीतरी मोठ्या लोकांना भेटल्यानंतर म्हणते की साहेब तुमच्यावर आली वेळ कसं काय, यायलाच नाही पाहिजे होती, कारण तुम्ही एवढं काम केलंय, सगळ्यासाठी केलंय, कसं पॉसिबल आहे? पण तरी पण आम्ही त्याच्यातून सर्वाय झालो, त्याच्यातून पुढं आलेलो आणि पैसे द्यायला आम्ही रेडी आहोत, बिलकुल त्याच्याबद्दल हे नाही, दुमतच नाही. विषय तुम्ही म्हणता आयसीआयसीआय बँक, आयसीआयसीआय बँकेमधून साडेतीनशे कोटी रुपये वाटप केले साहेब, इथं लिस्ट आहे, तुम्ही नावं बघा, तुम्हाला मिळाले की नाही मला माहित नाही. पण माझ्या दारात ज्यांनी दगडं फेकले, तिथं बसलेले माणसं आहेत, त्याला पैसे मिळाले. मग तुम्ही दगडं फेकायचे की नाही तुम्ही ठरवा, पण ज्यांनी आंदोलन केलं त्या त्या ब्रँच अंबड सारख्या ठिकाणी त्यांना पैसे मिळाले कालपर्यंत, हे त्यांना विचार. जेवढ्या लोकांना पैशाची इमर्जन्सी होती, मेडिकलची होती, काय होती, जेवढे पैसे आमच्याजवळ होते आम्ही वाटप केले, शंभर टक्के वाटप केले. पैसे संपल्यानंतर चार महिन्यांनी मॅडमने बीड सोडले.
चार महिने मॅडम बीडमध्ये रेसिडेन्सी पार्कलाच होते. अडीच अडीच वाजेपर्यंत दोनशे दोनशे लोकांनी रेसिडेन्सी पार्कला घेरा मारला, पण त्यांना आम्ही हलू दिलेलं नाहीये. पैसे कुठे ग्रुपमध्ये आहे ते संपू द्या, मग बीड सोडू, म्हणजे मला काम करायला वेळ मिळेल बाहेर. ह्याच्यात काहीच चूक नाही, बिलकुल चूक नाही. मी मध्ये आधी बीडला यायचो, मी जेवण करतो, गेट बारा वाजता वाजलेला असायचं. तो आमच्या रामतीर्थावर किराणा दुकान आहे त्यांचं, त्यांनाही पैसे दिले. म्हणजे नाही असं नाही, पैसे सगळ्याला साडेतीनशे कोट काय गेलेत, कुठे गेले साहेब, इथं लिस्ट आहे पंधराशे पानाची, मी त्याच्यामध्ये इथं घेऊन आलोय. मला माहिती आहे तुम्ही म्हणता कुणाला दिले काय दिले, आणि ते त्या आयसीआयसीआय बँकेच्या अकाउंटूनच गेलेत अमोल सर. तुमच्या तिथं नातेवाईक आहे तिथं ब्रँच मॅनेजर, तुम्ही त्यांना विचारू शकता, जे तुम्हाला फीडबॅक देतात. हालाकी द्यायला नाही पाहिजे, कुठल्या ब्रँच मॅनेजरने कुणाच्याही अकाउंट बद्दल सांगितलंच नाही पाहिजे, भले ते पब्लिक अकाउंट जरी असेल तरी त्या मॅनेजरची ती रिस्पॉन्सिबिलिटी असती की ते अकाउंट डिटेल बाहेर गेले नाही पाहिजे. हा एक भाग झाला, मी क्लिअर करतो. दुसरा भाग झाला, ज्या दिवशी घटना घडली सगळ्यासाठी नवीन होतं, खूप प्रेशर होतं. मग आता पैशाला लोकांना कसं आपण चान्स घ्यायचा, आपल्याला वेळ मिळाला पाहिजे. तर चेकचं माध्यम समोर आलं, बऱ्याच जणांबरोबर आम्ही चर्चा केली. काही जण म्हणले चेक देऊ नका, काही जण म्हणले चेक द्या, आपल्याला टाइम पाहिजे ना, आम्हाला टाइम मिळायला पाहिजे होता. आम्ही चेक दिले. चेक देताना एकही खोटी सिग्नेचर नाहीये. चेक देताना साईन बदलू शकते, एवढ्या मोठ्या चेकवर साईन करायचं. बरं, त्या चेकवर सिग्नेचर ऑथॉरिटी आमच्या टीमची सुद्धा होती, पण आम्ही म्हणलो जर आमच्या एम्प्लॉईची जर सही केली तर कस्टमरला सिक्युअर वाटणारच नाही, आमच्या सह्या पाहिजेत. साहेब आम्ही रात्र रात्र जागून आम्ही सह्या केल्यात, त्या चुकू शकतात, कारण ते बँकिंगमध्ये जी सिस्टीममध्ये सही आहे ती मागं पुढं होणार, तर एवढ्या मोठ्या चेकवर सह्या केल्या, कारण तेवढे चेक त्यांना द्यायचे होते. मग काही कॉपरेटिव्ह बँकेचे चेक आहेत, काही आयसीआयसीआय बँकेचे आहेत, काही वेगवेगळ्या बँकेचे चेक आहेत, सगळी ज्यांनी ज्यांनी चेकबुक आम्हाला दिले तेवढं तेवढं दिलं, पण त्याच्यातही खूप चेकबुक शिल्लक झाले, कारण त्या पद्धतीने चेकच गेले नाही. हा एक भाग झाला. दुसरा एक भाग अमोल सर मी तुम्हाला क्लिअर करतो, पैसे आम्ही देणार आहे, द्यायला तयार आहे, एकवीस तारीख तयार आहे, तयार आहे, माझी इच्छा, तुमची इच्छा, सगळ्याची इच्छा आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. आणि आम्ही आज इथंच आहेत, उद्या इथंच आहे, एकवीस तारखेला तुमच्या समोरच आहे, त्याच्यातही काही दुमत नाही. ज्या अकाउंटवर पैसे ना, मी तुम्हाला आजही सांगतो, त्या आयसीआयसीआय बँकेचा अकाउंट आहे सी एस एस एफ म्हणून त्याच्यामध्ये फॉर्म आहे, त्याचा अकाउंट डिटेल फोटोवर काढा, तुम्हाला कळल त्याच्यावर. ते तिथं फॉर्मॅट ठेवलेला आहे, जो की तो फॉर्मॅट कोणालाही पब्लिकली मला करता येत नव्हता. त्या फॉर्मॅटमध्ये पैसे येतील, ते पैसे आपण बघायचे आणि शिष्टमंडळाने सांगायचे आणि घ्यायचे, काहीच अडचण नाही आम्हाला. ते पैसे प्युअरली तुमच्यासाठीच आहेत. ते आमच्या ग्रुपला जे आमच्या ग्रुपला पैसे लागत होते, जे आम्हाला आरबीआयची कंप्लायन्सेस होती की जिथं आमच्या बँकेचे क्लोजर अमाऊंट आम्हाला द्यायची होती की ज्याच्यामुळे ह्या फंड्सवर होल्ड लागला होता, त्याच्या अगेन्स्टमध्ये आम्ही बीजी सोडलेले.
ज्या बीजीमध्ये आज ऐंशी टक्के जणांनी अक्सेप्टन्स दिलेला आहे, वीस टक्के जणांनी अक्सेप्टन्स दिलेला नाही, कारण त्या बँकेच्या आणि त्या लोकांच्या डोक्यावरून चाललं हे बीजिंग जे आहेत ह्या सगळ्या गोष्टी. पण ज्यांना कळालं, प्रायव्हेट बँक असेल, पीयूसी बँक असेल, ज्या एम एन सी कंपन्या आहेत, त्यांनी त्या व्हर्बियाजवर साईन दिल्या आणि त्यांच्या बीजी इश्यू झाल्यात आणि त्या बीजी आरबीआयकडे गेल्यात आणि त्याचे क्लिअरन्स दोन हजार कोटीला त्याच्यावर होल्ड लागलेला आहे आयसीआयसीआय बँकेमध्ये. तुम्ही म्हणताल आता आयसीआयसीआय बँकेच्या अकाउंट दोन हजार कोटी दिसत नाही. साहेब इथं सी एस I बसलेत, टॅक्स कन्सल्टंट, तुम्ही त्यांना विचारू शकता. आरबीआय हा फक्त एक माध्यम असतो, त्याच्यावर होल्ड लागला की त्याच्यावरचे पैसे दिसत नसतात. फॉरेन रिमिटन्स मधून पैसे कसे आले त्याचे सँक्शन लेटर्स लागतात, ते सँक्शन लेटर्स आहेत तिथं जोडलेले. तुम्ही पण सोशल मीडियावर बऱ्याच जणांनी ते शेअर पण केले, तर कारण काही काही बँकरला आम्ही जोडून दिले होते की त्याच्या आधारे मिनिमिंटाचे लेटर्स आहेत, एच एस बी सीचं लेटर आहे, ब्लॅक रॉकचं लेटर आहे, सगळ्या गोष्टी तिथं आम्ही ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्या पुढची स्टेप आम्ही पुढे गेलेलो, म्हणजे ह्या गोष्टीला आम्ही फर्म आहोत, आम्ही कॉन्फिडंट आहोत पैसे द्यायला. तुम्हाला मी आजही सांगतो, तुम्ही आम्ही सतरा वर्षे बरोबर होतो, आजही बरोबर तर उद्याही बरोबर राहणार, त्यात काही दुमत नाही. फक्त उद्याची ज्ञानराधा कशी चालवायची ती तुमचे पैसे दिल्यानंतर तुम्ही आम्ही बसून ठरवू का चालवायची का नाही ते आपण डिसिजन घेऊ, त्याच्याबद्दल नाही. पण तुमचं देणं महत्वाचं आहे हे तितकंच खरं आहे. ह्या दोन तीन गोष्टीचं क्लिअरिफिकेशन तुम्हाला दिलेलं आहे. ज्ञानराधाच्या अकाउंटवर दोन लाख आहेत साहेब म्हणले, ज्ञानराधाच्या अकाउंटवर कुठे ग्रुप पैसे टाकतं ते आरटीजीएस पुढं करतं, ज्याची इमर्जन्सी आहे. कुठे ग्रुपनं पैसे कसे उभा केले बीडवाल्याला सगळ्याला माहिती आहे. गाड्या इकल्यापासून सगळ्या गोष्टी इकी तिकी सगळे पैसे जमा केले हे सगळं बीडवाल्याला माहिती आहे. झाकून एकही गोष्ट नाहीये. पण पैसे हे तुमचे द्यायचे होते, आम्ही आमचं सगळं देऊन शेवटी पैसे कमी पडले, आम्ही त्याही गोष्टीला मागं हटलेलो नाही, बिलकुल मागं नाही हटलेलो. आता परिस्थिती आली, मेन प्रमोटर मी या नात्याने मी तुमचं ऐकून घेणं माझं कर्तव्य आहे, तुमचा रोष आहे मी ऐकून घेणं माझं कर्तव्य आहे, मी त्याच्यात मागं हटत नाही. तुमची माफी मागणं हे माझं कर्तव्य आहे, मी त्याच्यातही मागं हटत नाही. आणि तुमचं देणं हे माझं कर्तव्य, मी त्याच्यातही मागं हटत नाही, त्याच्याबद्दल काळजी करू नका. त्याच्यासाठी मी कुठंच गेलेलो नाही. याच्यासाठी काही काही आंदोलन करते तालुका लेवलवर आहेत, आम्ही त्यांना म्हणलं तुम्हाला इकडे यायचं, तुम्ही शिष्टमंडळाला विचारा. ते म्हणले आम्ही मोठे आहेत म्हणले. आता आम्ही त्यांना काय उत्तर द्यायचं, त्यांचा इगो लगेच हे होतो, ते तिथं मला ब्रँचला परत तकलीफ देतात. बरं, हे पण आम्ही सहन करत आलो, इथपर्यंत सहन करायचो, सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलंय, बिलकुल नाही असं नाही. प्रत्येकाच्या डोक्यात एकच नियम आहे, प्रशासनापासून तर शिष्टमंडळापर्यंत, की डिपॉझिटरचे पैसे जावेत.
आणि आम्ही पॉझिटिव्ह आहेत, आमचं नियोजन पॉझिटिव्ह दिसलं म्हणून प्रत्येकाने सहकार्य केले. ते फक्त तुमच्यासाठी केलंय, आमच्याकडे बघून कुणी केले नाही. हे डोक्यातून तुम्ही सगळे काढून टाका. फक्त कुठेतरी देणारी एक मॅनेजमेंट आहे, ती द्यायची इच्छा आहे, त्यांचे प्रयत्न आहेत, दिसतेत ते सगळे कामं दिसतेत, कागद दिसतो, कागद बोलतो, सगळं बोलतं. म्हणून आम्हाला टाइम मिळत गेला. तुम्ही टाइम दिला, शिष्टमंडळाने दिला, प्रशासनाने दिला, प्रत्येक व्यक्तीनं दिला, म्हणून हा सक्सेस रेशो इथपर्यंत आलाय की आम्ही तुम्हाला त्या तारखेला आम्ही कॉन्फिडंट बोलतोय. ह्याच्यामध्ये काहीच वेगळं नाही, वेगळं कुठलंच नाही. आणि वैयक्तिक लेवलवर साहेब तुमचं नुकसान झालंय. मी कुठे ग्रुप या नात्यानं जर तुमचं वैयक्तिक नुकसान झालं असेल तर मी शिष्टमंडळाला ती ऑथॉरिटी देईन की साहेब ज्या दिवशी डिपॉझिटरचे पैसे देणं बंद होईल आणि माझ्या ज्ञानराधामुळे ज्याचं वैयक्तिक नुकसान झालं त्याची लिस्ट माझ्यासमोर आणा, कुठे ग्रुप त्याला दंडन आरटीजीएस करून टाकेल, त्याची पण अडचण नाही साहेब त्याच्याबद्दल. कारण मी माणसावर प्रेम केलंय, माणसं कमविले, पैसा हा गौण होता माझ्यासाठी, म्हणून माझ्यावर ही वेळ आली. जर पैशाला महत्व दिलं असतं तर वेळच नसते. मी माणसाला महत्व दिलंय, फक्त माणसं कमवले आणि त्याच्यावरच बिझनेस उभा केला बीड सारख्या ठिकाणावर. मग त्याच्यातही त्याचा मोठे पण कधीच घेतलं नाही, कधीच नाही घेतलं. तुमच्यासारखीच माणसं कमवली, त्यामुळे तुमचं नुकसान माझ्याकडून कधीच होणार नाही, कारण मी तुम्हाला ॲज अ फॅमिली मेंबर मानलेले दरवेळेस. तर माणूस आपल्या परिवारातल्या व्यक्तीचं कधी नुकसान होऊ देत नाही साहेब, माझ्यासारखा माणूस तर कधीच नाही, आणि ते नुकसान होणार पण नाही. आणि जे नुकसान भरून निघण्यासारखं ते शंभर टक्के भरून निघल, पण जे भरून निघणार नाही त्याबद्दल मी तुमच्यासमोर नतमस्तक होऊन माफी मागल, कारण त्याच्या प- पलीकडे माझ्याकडे काहीच नाही माझ्या हातात. पण जे देण्यासारखं आहे ते द्यायला मी रेडी आहे. आणि आल्यानंतर तुम्हालाही कळेल साहेब. आणि तुम्ही इथून मागता माझा इतिहास बघितला असेल तर मी देताना भरभरून दिलेलं आहे, पण माझं नाव कधी पुढे केलेलं नाही. तुम्ही त्याचाही तुम्ही तेही कुठेतरी व्हॅल्यू क्रिएट धरून आणखीन थोडं पेशंट ठेवा. जसं तुम्ही म्हणले साहेब आम्ही कुठंच गेलो नाही, कारवाई केली नाही, मी तुम्हाला अप्रिशिएट करतो साहेब, तुम्ही एवढा मोठा विश्वास आमच्यावर दाखवला. हा हा ट्रस्ट आम्ही कमवला साहेब.